पैठण तालुक्यातील विहामांडवा येथे नांदवले का नाही या कारणावरून पहिल्या पत्नीने नवऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. तसेच मेहुण्यानं कोयत्यानं मारहाण केली. घटना मंगळवार सतरा डिसेंबर रोजी रात्री शिवाजीनगर येथे घडली. जखमी पती विठ्ठल जालिंदर पितळे, राहणार विहामांडवा, याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पत्नी गीता विठ्ठल पितळे, गीता ज्ञानोबा धरपडे, राहणार गंगा मसला, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, सासरा आणि मेहुण्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक माहिती अशी की तालुक्यातील विहामांडवा येथील शिवाजीनगर भागात राहणाऱ्या विठ्ठल जालिंदर पितळे याला दोन पत्नी आहेत. गंगा मसला, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथील पहिल्या पत्नीसोबत पटत नसल्यानं विठ्ठल याने दुसरं लग्न केलं होतं. दोघांच्या भांडणाची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये आहे. या दरम्यान मंगळवारी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान पत्नी गीता, सासरा ज्ञानोबा धरपडे, मेहुणा नारायण ज्ञानोबा धरपडे आणि इतर दोघेजण हातात कोयते व पत्नीच्या हातात पेट्रोल can घेऊन विहामांडवा येथील घरी आले. अचानक शिवीगाळ करून नांदवले का नाही म्हणत कोयत्यानं मारहाण केली. पत्नी गीतानं अंगावर पेट्रोल टाकून जाळून मारण्याचा प्रयत्न केला. शेजारच्यांनी भांडण सोडून या घटनेची माहिती पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांना दिली. तात्काळ विहामांडवा पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक राम बाराहाते, जमादार किशोर शिंदे घटनास्थळी दाखल होऊन जखमी विठ्ठल पितळे याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं. या प्रकरणी पत्नी, सासरा, मेहुण्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी युनुस पठाण, बुलंद आवाज, विहामांडवा.